अक्षय तृतीयेला काय दान करावे, त्याचे कोणते फळ मिळते? शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना तर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. त्याचबरोबर ह्या दिवशी गरजू आणि गरिबांना काही वस्तूचे दान केल्याने त्या दानाचे असंख्य पटीने पुण्यफळ प्राप्त होऊन मनुष्य सुखी राहतो. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पुण्यप्राप्तीसाठी दान करावे. तर जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी काय दान करावे आणि त्या दानाचे काय फळ मिळते. एक. अक्षय तृतीयेला अन्नदान करावे. एखाद्या भुकेल्या व्यक्तीस जेवण दिल्याने आणि त्याचा आशीर्वाद घेतल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच या दिवशी गरीब, लाचार किंवा गरजूंना धान्य व कपडे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे अन्नपूर्णा माता प्रसन्न होऊन लक्ष्मी मातेचाही आशीर्वाद मिळतो आणि घरात धनधान्याची बरकत होत राहते. दोन. अक्षय तृतीयेला जलदान करणे अत्यंत शुभ आणि पुण्य देणारे म्हटले जाते. या दिवशी तहानलेल्यांना पाणी म्हणजेच जलदान करावे. तुम्हाला शक्य असल्यास वाटसरूंसाठी पाण्याने भरलेला माठ ठेवावा, जेणेकरून तहानलेल्यांना पाणी मिळेल आणि तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. तीन. या दिवशी चप्पल दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. चार. विड्याची पाने दान केल्याने नोकरी, व्यवसाय आणि राजकीय क्षेत्रात यश मिळते. पाच. अक्षय तृतीयेला कपडे, वस्त्रदान केल्याने दुःख, दारिद्र्य आणि आजारपण दूर होते. सहा. फळे, मिठाई दान केल्याने कार्यक्षेत्रात चांगले यश प्राप्त होते. सात. या दिवशी नारळ दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होण्यास मदत मिळते. आठ. दूध आणि खीर दान केल्याने शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होऊन यश प्राप्त होते. नऊ. ब्राह्मणास दक्षिणा दान केल्याने उच्च ज्ञान प्राप्त होते. दहा. दही भाताचे दान केल्याने घरातील पीडा बाधा दूर होते. अकरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंबे दान केल्याने सुख प्राप्त होते. सोबतच गरिबांना चादर, शॉल आणि चटई दान केल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते. बारा. गूळ आणि चणाडाळ दान केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. तेरा. कावळ्याला अन्न खाऊ घातल्याने पूर्वज खुश होऊन आशीर्वाद देतात. चौदा.
गाईला हिरवा चारा खाऊ घातल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पंधरा. अन्नधान्य, कपडे, वस्त्र, फळे, मिठाई गरिबास व गरजू लोकांना दान केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी येते. म्हणून तुम्हाला ज्या गोष्टींचे किंवा ज्या वस्तूंचे दान देणे शक्य आहे त्या वस्तू चांगल्या आणि खाण्यास योग्य असणाऱ्या अन्नाचे दान करावे. या दिवशी चुकूनही शिळे अन्न किंवा खराब निकृष्ट दर्जाच्या वस्तूंचे दान देऊ नये, कारण या दिवशी दान देणाऱ्यास अक्षय पुण्यफळाची प्राप्ती होते व त्याला सर्व सुख आणि ऐश्वर प्राप्त होते. म्हणून दान देताना संकुचित मनाने दान करू नये.